नमस्कार, KS designer या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण ही सुंदर अशी बॅक साईड बघणार आहोत. तर इथे बॅक साईड कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे मी गळा कटिंग करून घेणार आहे. आता गळ्याची पट्टी आपली चार इंच आहे, तर साडेचार इंच घेतली आहे आणि इथून गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच, वरच्या साईडने गळा दोन इंच घेतलेला आहे आणि आता ही सरळ रेषा ओढून घेतली आहे. इथे मी मटका गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. आता गळा कट करून घ्यायचा आहे. आता इथे ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेतलेला आहे आणि हा जो पार्ट आहे इथे आपल्याला छोटासा पॅच काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पान आकार देऊन घेत आहे दोन्ही साईडने आणि हे कट करून घ्यायचे. आता इथे हे आपलं रेडी आहे, साईडला ठेवून देऊ. आणि इथे एक पट्टी घेतलेली आहे, कपडा घेतला आहे म्हणजे ब्लाऊज पीसचाच. आणि इथे याला सेंटरपासून सरळ रेषा ओढून घेत आहे. ब्लाऊज पीसचा कपडा कमी असल्यामुळे मी ते जॉईंट दिलेले आहेत थोडे थोडे. आणि आता इथे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला सेंटरमधून. बघा, सेंटरला प्लेट्स टाकून झालेले आहेत. आता आपल्याला इकडच्या साईडने सुद्धा त्या प्लेट्स व्यवस्थित करत त्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला अशा प्रकारे प्लेट्सवरती शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्ही साईडने प्लेट्सवरती शिलाई टाकून झालेली आहे. आणि आता हे जे आपण डिझाईन कट करून घेतलेली होती ही यावरती अशा प्रकारे सरळ बाजूने ठेवलेली आहे बघा. आणि आता याच्या साईड साईडने आपल्याला ही शिलाई टाकून घ्यायची आहे, एकदम साईडने घ्यायची आहे, त्या डिझाईनच्या वरतीही जाऊ द्यायची नाही आहे आणि थोडीशी बाहेरसुद्धा जाऊ द्यायची नाही, एकदम आहे तसा आकार आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ही शिलाई टाकून घेतली आहे आणि आता एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. शिलाईच्या बाजूने थोडासा ठेवून घ्यायचा आहे. आणि आता इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला, कारण ही डिझाईन आणि अस्तर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हे पलटी झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आता सरळ बाजू आपली सरळ करून घ्यायची आहे आणि अस्तर पाठीमागच्या साईडला करून घेतलेला आहे.
वरच्या साईडने आता परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ही वरून सुद्धा शिलाई दिलेली आहे बघा. आणि आता ही बॅक साईड आपण बॅक साईडला अगोदर रेडी करून घेऊ. नेहमी जशा प्रकारे आपण बॅक साईडला शिलाई टाकून घेतो तशीच अगोदर गळ्याला खालच्या साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊज पलटी करून परत वरच्या साईडने शिलाई टाकून सर्व एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून बॅक साईड आपली रेडी करून घ्यायची आहे. आता टक्स टाकून झालेले आहेत आणि आता ही बॅक साईड रेडी आहे. तर आता इथे गळ्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गळा केला आहे आणि इथे सेंटरला टिक मार्क करून घेतलेली आहे बघा. आता सेंटरपासून आपल्याला ही जी डिझाईन आहे ही जॉईन करून घ्यायची आहे. तर हा आपण अस्तरवरती जो कपडा डिझाईनचा कट केलेला होता तर तो आता इथे असा ठेवून घ्यायचा आहे आपण जो पॅच बनवले बनवलेला आहे त्यावरती. आणि सेंटरपासून अशा प्रकारे थोडं थोडं करत बरोबर त्या डिझाईनच्या आकारानुसार जोडून घ्यायचं आहे. हे डिझाईन जोडते वेळेस कमी जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार नाही. सेम इकडच्या साईडला सुद्धा साईडने शिलाई टाकून घेऊ. दोन्ही साईड आता शिलाई टाकून घेतलेली आहे, एकदम व्यवस्थित आलेली आहे बघा. आणि आता इथे मी लेस घेतलेली आहे आणि याच्यावरती लेससुद्धा लावून घेणार आहे. लेसला इथे डबल शिलाई टाकून घ्यायची आहे बघा. लेस लावून झालेली आहे आणि आता हे चौकोनी कापड घेतलेलं आहे मी आणि याला अशा प्रकारे खालच्या साईडने लेस लावून याचे लटकन बनवून घ्यायचे आहेत.
मस्त असे लटकन आपले तयार झालेले आहेत. आता ब्लाऊजला हे सेट करून घेऊ आणि ब्लाऊजची डिझाईनसुद्धा रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.